दादा म्हणजे देव माणूस. हे आपल्यासारखी माणसं वगैरे राणा दादा नाव ठेवते ते. ह्या जिल्ह्यात ओमराजे निंबाळकरनं काय केलं नाही? फसवणूक करणारा माणूस फक्त ओमराजे निंबाळकर एकटा आणि कैलास पाटील त्याला साथीदार. आणि राणादादाचा फसला भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून तिने नुसत्या घोषणा ओपन केलं त्या. पण काय नाही, राणादादा सारखा देव माणूस नाही. राणादादा जोपर्यंत आहेत तोपर्यंत या जनतेला काय कमी पडणार
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. आपण सध्या तुळजापूर शहरात आहोत आणि या ठिकाणी भव्य अशी रॅली राणाजगजितसिंह पाटील यांची निघाली आहे. तर आपल्यासोबत त्यांचे काही समर्थक आहे. काय नाव सर तुमचं?
सुभाष तुकाराम मुकडे, नितळी.
कुठलं गाव? कशासाठी आले तिथं?
रॅलीसाठी आलो.
कुणाची रॅली?
राणा पाटील, जगदीश राणा पाटलाच्या.
येतात का निवडून?
येतेत 100%.
कशासाठी पण एवढा आत्मविश्वास का?
आत्मविश्वास म्हणजे ज्यानं पूर्वेपर वल्लापासून कष्ट केलंय आणि जी जनतेसाठी योगदान दिलंय ती योगदान कुणीच दिलेलं नाही, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करून गावगाव फिरून त्यांना विजय करायचा प्रयत्न करणार आहोत, ही आमची इच्छा आहे.
कामं झालेत का दादाकडून?
हो, भरपूर भरपूर भरपूर.
तुमचं काय मत आहे, झालेत का कामं दादाकडून?
हो, झाले ना.
मग द्यायचं निवडून?
हो, द्यायचं.
तुम्ही काय म्हणाल सर?
राणादादा निवडून येणार 100% नितळीतून. आमच्या गावात राणादादानं भरपूर कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं सगळे लाडकी बहीण योजना, पुन्हा गोरगरिबाला घरकुलं, पुन्हा रस्त्याची कामं, ही सगळं राणादादानं कामं केलेली आहेत. म्हणून आमचा पुरा विश्वास सगळ्या गावाचा, नितळी ह्या नितळी ग्रामस्थाच्या वतीनं सगळ्या गावाचं मतदान आमचं राणादादाच्या पाठीशी आहे.
लोक विरोधक म्हणतात की कामं केल्यात, फक्त उद्घाटन केले.
विरोधक काय बी म्हणतात, विरोधकाचं कामच आहे ती काय बी बोलायचं. त्यांनी काय तर करून सत्ता हातात घ्यायची आहे, पण त्यांनी सत्ता हातात जाणार नाही, लक्षात घ्यावं विरोधकांनी काय बी म्हणून.
सरकार कुणाचं, मुख्यमंत्री कुणाला बघता?
मुख्यमंत्री आपला हे होणार शिंदे.
शिंदे.
हा, हा, सेना युती असल्यामुळे दोन्हीची शिंदे मुख्यमंत्री राहणार.
खूप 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 धन्यवाद. कुठलं गाव?
सावरगाव.
काय म्हणता, कोण आहे निवडून?
राणा दादा.
आज काय रॅली जोरदार निघाली इथं.
हा, जोरदार निघाले. अण्णासाठीच आमदार व्हायसाठी राहिले आणले.
होतील का आमदार येतील निवडून?
होते होते.
विरोधक म्हणाले काय कामं केले नाहीत, उद्घाटन केलेत फक्त.
नाही, वरी सरकार भाजपचा आहे, खाली ती जाणार. देशात सुविधा नांदावी, गोरगरिबाला धान्य ही उपलब्ध करून द्यावं, यासाठी राणादादाची गरज आहे.
सोयाबीनचे भाव कमी झालेत म्हणते विरोध,
आहे, सगळ्याचेच भाव कमी झालेले आहेत, उत्पन्न वाढले म्हणून कमी झालंय.
उत्पन्न वाढले म्हणून कमी झाले.
हा.
चला धन्यवाद. हा बोला.
राणा दादा
राणा दादा का बरं? राणा दादाच का बरं?
विकासाचं काम आहे.
कुठलं गाव तुमचं?
वाडे बामणी
काय काय कामं झालेत गावात?
हे कृष्णा खोऱ्याचं पाणी आले सगळं, शेती पिती विमा विमा स्पेशलिस्ट म्हणजे ते राणा दादाला अनुदान विमा शेतकऱ्यासाठी पूर्ण झटकेचा राणा दादा 100%, 100%.
यावेळेस येतील निवडून? धन्यवाद.
हा, सांगा.
हा सांगा, काय म्हणतात, कुणाला द्यायचं निवडून, काय ठरलंय? कुणाला द्यायचं निवडून, काय ठरलंय?
राणादादा विमा स्पेशलिस्ट. हा, काय वरे
कामं झालेत का? विरोधक म्हणते फक्त उद्घाटन केले तर राणादादाकडून कामं झाले नाही, त्यांना काय उत्तर द्याल?
कोण म्हणताय उद्घाटन केले? जेव्हा काम पूर्ण होईल त्यावेळेस राणादादाने उद्घाटन केले.
एक वेळेस जसं आमची बाईट घ्यायला आला तसं त्या ठिकाणी जाऊन बघा तुम्ही काम केलंय का नाही, म्हणजे तुम्हाला पण कळेल ना.
हा.
कुठलं गाव तुमचं?
पवारवाडी. हा, lead one way, one way.
किती लेट देणार दादाला यावेळेस?
Rana दादा म्हणजे देव माणूस. हे आपल्यासारखी माणसं वगैरे राणा दादा नाव ठेवते ते. ह्या जिल्ह्यात ओमराजे निंबाळकरनं काय केलं नाही? फसवणूक करणारा माणूस फक्त ओमराजे निंबाळकर एकटा आणि कैलास पाटील त्याला साथीदार. राणा दादाचा फसला भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून हिने नुसत्या घोषणा ओपन केलं त्या. पण काय नाही, राणा दादा सारखा देव माणूस नाही. राणा दादा जोपर्यंत आहेत तोपर्यंत या जनतेला काय कमी पडणार नाही. तुम्ही कुणाला बी विचारा, आम्ही पहिले निष्ठावान शिवसेनेचं मी काम केलं होतं, पण ही भ्रष्टाचारी माणसं आहे ती ओमराजे निंबाळकरनं काय केलं नाही. तुम्हाला सांगतो, आश्वासनं खोटे देते ते. आणि काय म्हणते ते अजून की आम्ही तुमच्या गावात एवढं केलं, काय केलं नाही. मी गेलेला 5 वर्षाखाली शिवसेनेचं काम केलेलं आहे. ओमराजे निंबाळकर खासदार मी केलता. आता आमदार कुणी केला होता? कैलास पाटील मी केलता. मी सिद्धेश्वर वडगावचा आहे. ही का नाही, फक्त बोगस बोलणारी माणसं आहे ती. राणा दादा म्हणजे देव माणूस, शब्द दिला तसा काम होणार. हे राणा दादा.
धन्यवाद.
कुठल्या गावचे? काय म्हणताय तुम्ही आज राणादादाच्या समर्थनात इथे आला, दादाला निवडून द्यायचं का?
हा, राणा दादाला, राणा दादा
का बर, का बर?
चांगला माणूस ते. हा, केली.
कामं झालेत तर आपल्या सोबत राणादादा समर्थक आहेत. काय म्हणाल, दादाचा विजय होईल का?
आमचे राणादादा बहुमताने निवडून येणार, कारण जनतेचा असणारा पाठिंबा, bjp ला असणारा पाठिंबा, हा जो या ठिकाणी असणारा जनसमुदाय आहे, हा जनसमुदाय आमच्या राणादादाला विधानसभेवर निवडून दिल्याशिवाय गप बसणारा नाही. कारण आमची लाडकी बहीण योजना असेल, या सर्व गोष्टी शेतकऱ्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोष्टी, यासाठी आमच्या राणादादाचं महत्त्वपूर्ण योगदान या तुळजापूर मतदारसंघासाठी लाभलेलं आहे. आणि आमचे राणादादा सर्वांचे पाईक बसलेले आहेत आणि आमचे राणादादा हे बहुमताने निवडून येतील अशी आमची इच्छा आहे. राणादादा की.
काय म्हणताय तुम्ही आज राणादादाच्या समर्थनात या रॅलीत सहभागी आहेत, काय वाटतंय पुढचं आता?
दादा येते तेवढं येते, वादच नाही.
दादा येतील. काय करणार दादाला दुसरी वेळेस परत निवडून द्यायचं?
त्यांनी कामाचा माणूस आहे ते, कामाचे
कामाची माणसं. पण विरोधकाकडून सातत्याने टीका होते की केवळ उद्घाटन केलेत, कामं झाले नाहीत, त्याला काय प्रत्युत्तर द्याल?
विरोधक बोलतच असते ती, बोलत असते ती आहेत.
बोलत असत कामं झालेले आहेत. तर आपल्यासोबत तुळजापूर तालुक्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतरावजी वडगाव साहेब आहेत. सर तुमचं नमस्कार. काय म्हणाला तुम्ही आज राणादादाच्या समर्थनात या ठिकाणी जमा झाले आहेत, भरपूर या ठिकाणी लोक जमा झालेले आहेत, काय वाटतंय पुढची दिशा कशी वाटते?
काय नाही दादा, 100% विजयी होणार, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि दादाने 30 वर्षात जे काम झालं नाही, 30 वर्षात तेवढं काम झालं नाही तेवढं 5 वर्षात काम केलेलं आहे. त्यामुळे दादा 100% विजयी होणार, काही हरकत.
नमस्कार सर, आज तुम्ही राणादादाच्या प्रचारात या सभेमध्ये तुम्ही हजेरी लावली आहेत, काय वाटतंय पुढची दिशा कशी वाटते दादांची?
तुळजापूर तालुक्याचा एक धडाडीचा अभ्यासू कर्तबगार आमदार म्हणून या ठिकाणी 5 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. तुळजापूर तालुक्याचा पूर्ण विकास त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेला आहे आणि राहिलेला जे विकास आहे पुढच्या 5 वर्षामध्ये करण्यासाठी सर्व जनता त्यांना 20 तारखेची वाट बघाली. 20 तारखेला जे त्यांना जास्तीत जास्त मतदान करून तुळजापूर तालुक्याचा पुन्हा एकदा काम करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. या ठिकाणी दादाच्या कामामध्ये आम्ही सर्व लोक समाधानी आहोत. त्याच्यामुळे नक्की 20 तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने त्यांना या ठिकाणी आम्ही निवडून देणार आहोत.
आपल्यासोबत या ठिकाणी नळदुर्ग काही मुस्लिम बांधव राणादा समर्थक आपल्यासोबत जोडले आहेत. काय नाव सर तुमचं?
मेरा नाम गौस शेख है और मैं नलदुर्ग से हूँ।
और आज जो मैं दादा के बाद मुझे बहुत खुशी हो रही है कि मैं इस शक्ति प्रदर्शन में शामिल हूँ और मुझे देखकर लग रहा है, ये भीड़ जो देखकर दिख रहा है, ये जो समुदाय दिख रहा है, इतना जल समुदाय, ये देख के लगता है कि पिछले बार दादा 23,000 से चुनकर आए थे, इस बार 46,000 यानी दाम दुप्पट दुप्पट लीड से आएंगे। क्यों? इसकी वजह यह है कि नलदुर्ग में आज तक कोई इतना निधि 300 कोटी मेरे नलदुर्ग के वास्ते दादा ने लाए, ऐसा कोई नेता आज तक हमारे को मिलेगा नहीं। इसके वास्ते हम दादा को सपोर्ट करने वास्ते और मतदान करने वास्ते ये पूरे मुस्लिम यंग कम्युनिटी के बच्चे दादा को सपोर्ट के लिए आए हैं।
और अभी सोशल मीडिया देखते हैं आप, हर दूसरे bjp पर टीका होती है कि मुस्लिम तुष्टिकरण की राजनीति करते हैं, तो उस विचारधारा को आप कैसे देखते
देखो, एक्चुअली में क्या है मालूम है क्या, ठीक है bjp के जो फंडे हैं वो हैं, लेकिन यहाँ पर जो राणा दादा की हिस्से
हैं? मतलब ये bjp नहीं, राणा दादा के लिए है।
और मैं जैसे कि राणा नहीं, bjp भी एक्चुअली दादा भी नहीं, मतलब दादा तो bjp के कार्यकर्ते हैं, इसलिए मेरा उनको सपोर्ट है, लेकिन मेरा bjp को भी सपोर्ट है। bjp को इसलिए है क्योंकि आज तक जो है कांग्रेस जो है हम मुसलमानों को सिर्फ वोट बैंक बोल के इस्तेमाल की। जितने भी मसले मुसलमानों को तकलीफ हुई है वो कांग्रेस के ज़माने में, यहाँ तक कि बाबरी मस्जिद भी शहीद हुई तो कांग्रेस के ज़माने में। कांग्रेस ने बहुत से अत्याचार मुसलमानों पे किए हैं, वो हमारे को मालूम है, क्योंकि मैंने स्टडी की है, उसकी पढ़ाई की है, सब देखकर मैं आज bjp में 12 साल से bjp में काम करता हूँ।
क्या आपके क्या पढ़ाई की है सर, आपका एजुकेशन?
नहीं, मैं ग्रेजुएशन हूँ, बीएससी ग्रेजुएशन हूँ, बट मैं अपने पॉलिटिकल के हिसाब से मैं बहुत से हिस्ट्री, यानी कि कांग्रेस ने अब तक क्या किया और bjp ने अब तक क्या किया, कांग्रेस का इतिहास, क्योंकि कांग्रेस के पीरियड में मैंने देखा हूँ कि हमारे बहुत से नौजवान आज भी गुमशुदा हैं, टेररिज्म बोल के आज तक लापता हैं। हाल ही में शोलापुर सुशील कुमार शिंदे जब होम मिनिस्टर थे, लापता हैं। बहुत से ऐसे कांड हुए हैं जो कांग्रेस के पीरियड में हुए हैं। bjp दंगे आज तक के तुम बहुत से दंगे उठाकर देखो, कांग्रेस के पीरियड में हुए हैं और मुसलमान भी जेल में कांग्रेस के पीरियड में गए। जब से bjp सरकार आई है एक दंगा नहीं हुआ और मुस्लिम एक भी जेल में नहीं गया। और यहाँ पर डेवलपमेंट भी हो रहा है, एजुकेशन के माध्यम से हर चीज़ हो रही है। घरकुल आवास योजना के हिसाब से मुसलमानों को भरपूर यहाँ पर लाभ मिला है और लाडकी बहन के माध्यम से भी, क्योंकि मैक्सिमम अगर परसेंटेज के हिसाब से देखेंगे तो सबसे ज़्यादा मुस्लिम को यहाँ पर लाभ मिला है। अगर उनके पास भेदभाव होता तो वो मुसलमानों को मतलब ये स्कीम से नहीं देते।
पर मॉब लिंचिंग की घटनाएं है या तो बीप को लेकर जो आप
देखो, मॉब लिंचिंग का जो मसला है, मॉब लिंचिंग पर पर्टिकुलर कोई ऐसे पार्टी नहीं, जो समाज कंटक होते हैं, जैसे कि हर जगह होते हैं, जो मतलब उनका जहन वैसा होता है वो वैसे जगह में करते हैं समझो, लेकिन पर्टिकुलर ये पार्टी का कार्यकर्ता, ये पार्टी का नेता वो मॉब लिंचिंग नहीं करता। तो ये जो मॉब लिंचिंग है ये पहले से ही है, यानी जो भी कानून है मुसलमानों को लेकर कांग्रेस के दौर से ही चलते आ रहे हैं।
आपका क्या कहना है सर?
दादा का जीत पक्की है. इस बार दादा कम से कम 50,000 मतदान से लीड से आएंगे दादा. हाँ, हम उनके साथ हैं, दादा के साथ, हम दादा के साथ.
राणा दादा.
आप क्या कहेंगे सर?
ये राणा दादा की विजय पक्की है, क्योंकि राणा दादा का काम अच्छा है। आपने पूछा कि bjp को सपोर्ट करते हैं कि नहीं करते हैं। bjp से हमारा कोई लेना देना। हमारे घर पर पत्थर थे तो मोदी सरकार ने हमारे को है ना स्लैब डाल के दिए, क्योंकि गरीब तबके के हमारे गांव में लोग हैं तो उनके लिए स्लैब का ये तो इतने दिन से कांग्रेस थी, कहीं हमारे को पत्थर का भी ये नहीं हुआ। कहीं कहीं झोपड़ियाँ लगाते थे तो हाँ,
मुस्लिम समाज के 300 घर मंजूर हुए प्रधानमंत्री आवास योजना में नलदुर्ग में।
नहीं, एक्चुअली उसका आंकड़ा जो है 1300 मंजूरी अपना आवास योजना की नलदुर्ग, मेरे नलदुर्ग शहर में, उसमें से 800 जो घर है वो मुस्लिम समाज के लिए हैं और उसमें से 500 घर अब तक तैयार हो चुके हैं, अभी 300 की तैयारी चालू है।
एक्चुअली।
हम देश को उन्नति की तरफ ले जाना चाहते हैं। हम bjp कांग्रेस नहीं करते। ये पार्टी हमारा काम करेंगे तो हम इसको देंगे। ऐसा नहीं कि हम मुस्लिम, हम विरोध नहीं है bjp के, हम विरोध नहीं है। bjp अगर हमारा काम करेंगे, हमारा मुद्दा लेंगे तो हम उनका बराबर काम करते रहेंगे और निवडणूक में हम हिस्सा लेकर अपना वोट ज़ाया नहीं करेंगे, एकदम सही नेता को देखकर चुनाकर जिताकर लाएंगे।
और जैसे कि कांग्रेस के जो भी नेता हैं, मैं आज तक देखते आया हूँ, वो बस इफ्तारी में टोपी पहनकर मुसलमानों को टोपी पहनाने के लिए आते हैं और bjp जो है सिर्फ मुसलमानों के लिए काम करती है।
तर आज हे जे एक लोकशाहीचं एक आपल्याला चित्र या ठिकाणी दिसतं. या ठिकाणी मुस्लिम बांधवाचा नळदुर्गवरून या ठिकाणी राणा समर्थन प्राप्त आहे. खूप खूप धन्यवाद सर. शिरगापूरहून काही बांधव आपल्यासोबत आहेत. काय म्हणाल, दादाच्या प्रचारात तुम्ही जमलाय, काय वाटतंय?
आम्हाला राणादाचं काम उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने वाटतंय. राणादा ह्या वर्षी 70 ते 75 हजार मतं निवडून येईल. त्यांचं काम आम्हाला एक नंबर वाटलेलं आहे तुळजापूर तालुक्यामध्ये. असं आम्हाला एक शिरगापूर गावामध्ये असं वाटणार आहे. राणादाचं काम अतिशय एक नंबर आहे.
तुम्ही काय म्हणाल?
राणादादाचं काम भरपूर आहे. राणादादाच्या कामाला तोडच नाही.
विरोधक म्हणतात की नुसतं उद्घाटन केलेत, कामं काही केले नाहीत, काय प्रत्युत्तर द्याल?
कामाची सध्या सुरुवात आहे. विरोधक काहीही म्हणतात, पण कामाची ऑलरेडी सुरुवात आहे.
विरोधकांना काय उत्तर द्याल?
विरोधक काय काही बोलतात, विरोधकाचं काय उगं भामटं.
दादाने त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांनी उत्तर त्यांना दिलेलं आहे त्यांनी.
आपल्यासोबत या ठिकाणी काही अजून राणा समर्थक आहेत. काय नाव दादा?
सुजित पाटील, नांदुर्गा.
कुठलं गाव? काय म्हणता, तुम्हाला कशी वाटते आता निवडणूक?
निवडणुकीचं वातावरण चालू आहे, पण सध्या राणादादाची हवा आहे. हा, 100% आणि 100% निवडून येणार.
कसं तिकडं विरोधी पक्ष पण सातत्याने जोर लावत आहे. मागच लोकसभेची निवडणूक काही कालावधीपूर्वी झाली आहे, मग त्यातून राणादादांना तसा हवा तसा या मतदारसंघातून लीड मिळाला नाही, काय वाटतं तुम्हाला?
त्यावेळेसचं वेगळं होतं आणि ह्या वेळेसचं वेगळं आहे. राणादादा 100% विजय होणार आणि बहुमताने लीडने विजय होणार.
काय कारण तुम्हाला, काय लोक राणादादांना निवडून देतील असं काय वाटतं?
विकास कामावर. हा, भरपूर विकास कामं झाले दादाची. हो, 100%.
तुम्ही काय म्हणाल सर?
विकास कामावर, विकास कामावर लढा.
कामं झालेत का?
भरपूर कामं झाले. माझ्या गावाला 2 कोटी निधी आहे. हा, नांदुर्गा.
कुठलं गाव?
हा,
दादाच्या सरकारमुळे मला 2,80,000चा सौर ऊर्जा पंप मिळाला. हा,
तुम्हाला?
राणादानं भरपूर काम केले ते बामणी गावासाठी.
बामणीचे का तुम्ही?
हा, बामणीची मी भरपूर काम केलेलं आहे ते.
आणि राणादाच्या अगोदर त्यांच्या वडिलांनी सुद्धा भरपूर काम केले बामणीसाठी.
सिंह पाटील. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार. शिवानंद आले.
काय म्हणता तुम्ही, यावेळेस निवडणूक पण सध्या लागली आहे, तुम्ही राणादादाच्या समर्थनात या ठिकाणी उभे आहात, काय वाटते कशी होईल निवडणूक?
एक नंबर.
नाही एक नंबर, पण निवड कुणाचा विजय होईल?
राणा दादा, राणा हो.
का राणादादालाच का निवडून देतील लोक असं वाटतं?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाचा. तुमचं गाव कुठलं?
खानापूर.
काय विकास झालाय खानापूरमध्ये?
हो.
मी आणि लक्ष्मण गायकवाड, जिल्हा उस्मानाबाद, तुळजापूर तालुका. तर मी या कसे गावामध्ये राहत आहे. असं हे गाव नाही की राणादादाचा विकास झाला नाही. गावोगावी रस्ते, सिमेंट रस्ते किंवा सभा मंडपाचं गावोगावी काम झालेलं आहे. तर राणादादालाच मी मतदान करणार आहे. आणि जेणे कोणी विरोधकांना मी एवढी तर लक्षात ठेवायचं की राणादादा फिक्स तुळजापूर आमदार.
तर या ठिकाणी राणादादाच्या प्रचारात बेंबळीवरूनही काही आपल्यासोबत जोडलेले आहेत राणादादा समर्थक. काय म्हणाल दादा, कसं वाटतं यावेळेसची निवडणूक कशी वाटते?
निवडणूक युतीचं सरकार येणार.
येणार.
हा,
नाही, तुळजापूर तालुक्याचं काय वाटतं?
तुळजापूर तालुक्यात कमळ येणार.
कमळ येणार.
हा, कमळ 100%.
ते 2-3 महिने उलटले, लोकसभेची निवडणूक झाली त्या ठिकाणी तुळजापूर तालुक्यात.
लोकसभेचं निगेटिव्ह वेगळं होतं आणि विधानसभेचं वेगळं आहे.
काय म्हणाल सर, काय वाटते निवडणूक यावेळेस तुळजापूर तालुक्याची?
तुळजापूर तालुक्यामध्ये माननीय श्री राणाजगजितसिंह पाटील साहेबांचा भरघोस विकास निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तुळजापूरच्या कुलस्वामिनी 3.5 पीठापैकी एक पीठ आहे जो तुळजाभवानी मंदिर, त्या तुळजाभवानी मंदिरासाठी एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी भरघोस निधी दिला व पाठपुरावा करत तुळजापूरचे आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेबांच्या ह्या पाठपुराव्याला यश लाभलेलं आहे. तुळजापूरच्या भाविक भक्तांना जे रेल्वे आहे, रेल्वेची व्यवस्था आहे, महिलांना ST आहे, मोफत केलेले आहे. म्हणजे महायुतीचं सरकार जे आहे बऱ्यापैकी नाही 100% लोकांच्या फायदेशीर आहे.
पण एकूणच आता विरोधकाकडून असे टीका होते की सोयाबीनचे भाव घसरले आहेत, परत त्याचबरोबर म्हणजे राणादादा विकास कामाचे फक्त उद्घाटन करतायत आणि कामं परत सध्या म्हणजे झालेले नाहीत असं.
विरोधकांना माझं सांगणं एकच आहे, ज्या टायमाला भारतीय GST जे असते तेलावर आतापर्यंत GST नव्हती, आयात निर्यात तेलावर GST नव्हती. आता शासनाने GST लागू केलेली आहे. त्या GST माध्यमातून गोरगरिबांच्या नागरिकाच्या खिशातूनच पैसे जाणार आहेत, सर्वसामान्य माणसाचेच पैसे जाणार आहेत. म्हणून तेलाचे भाव कडाडले आहेत, तेलाचे भाव वाढलेले आहेत. तेलाचे भाव वाढले म्हणजे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळणार आणि शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळणार म्हणजे शेतकरी हा सुजलम सुफलम होणार आणि आपल्या महाराष्ट्राच्या नाही देशाच्या इतिहासामध्ये नोंद होईल. कृषी खातं जे आहे, शरद पवार साहेब कृषी मंत्री होते, पण त्या टायमाला हायब्रीड उडीद, मूग, हे सोयाबीन उत्पन्न नव्हतं, मग त्या टायमाला हे गोरगरीब शेतकऱ्यांना 2000 रुपये 1000 रुपये जर भेटले तर ते आनंदात यायचे. पण आज लाखावर पैसे मोजतायत शेतकरी, लाखावर पैसे मोजतायत. शेतकऱ्यांची परिस्थिती मजबूत झालेली आहे. शेतकरी आता शेतकऱ्यांना मोफत वीज दिलेली आहे. शेतकरी आता महायुतीच्या सरकारच्या पाठीमागे आहे.
धन्यवाद सर.